सुरुवातीलाच बातमी kolhapur जिल्ह्यातून. kolhapur जिल्ह्यातील 45,000 हेक्टर ऊस पुराच्या पाण्याखाली गेलाय. गेल्या 8 दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत असल्याने नद्यांचं पाणी पात्राबाहेर आलंय आणि त्यामुळे नदीकाठावरील ऊस आणि भात पिकं पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. ऊसाच्या शेंडात पाणी आणि माती गेल्याने ऊस कुजण्याची प्रक्रिया वेगाने होणार आहे आणि याचं सर्वाधिक नुकसान शिरोळ, हातकणंगले आणि करवीर तालुक्याला बसणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहूया.
गेल्या 8 दिवसापासून kolhapur जिल्ह्यातील नदीपात्रा शेजारील शेती पाण्याखाली गेलेली आहे. आपण पाहतो की याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ऊस पीक असेल किंवा भात पिकाचं नुकसान होताना दिसतंय. एकूणच आपण पाहतो की जवळपास जिल्ह्यातील 45,000 हेक्टर क्षेत्रातील ऊस जो आहे तो सध्या पाण्याखाली गेलेला आहे. त्या शिवारात आजही आपण पाहतो की पाणी आहे, त्यामुळे ऊसाचं नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतो अशा प्रकारचा अंदाज वर्तवला जातोय. एकूणच आपण पाहतो की या ऊसामध्ये जे पाणी आहे ते आपण पाहतो की जर ऊसाच्या शेंडाकडून खाली गेला तर मात्र आपण पाहतो की ती ऊसाची कुजण्याची प्रक्रिया होते आणि ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं असा प्रकारचा अनुभव यापूर्वी शेतकऱ्यांना आलेला आहे. आता देखील तशाच प्रकारचा अनुभव शेतकऱ्यांना येऊ शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल असा अंदाज बांधला जातोय. एकूणच आपण पाहतोय की kolhapur जिल्ह्यामध्ये भात आणि ऊस पिकाचं हे नुकसान जे आहे ते मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं या सर्व ऊसाचे जे नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे कशा प्रकारे होणार, शेतकऱ्यांना नुकसान कशा प्रकारे मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, Zee 24 तास, kolhapur.
आणि kolhapur नंतर आता बातमी आहे नांदेड जिल्ह्यातून. नांदेड जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. हदगाव तालुक्यामध्ये आठवडाभरापासून सूर्यदर्शन झालं नाहीये. एकतर संततधार पाऊस नाहीतर ढगाळ वातावरण यामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. सोयाबीन, तूर, मूग, उडीद यांसारखी पिकं धोक्यात आली आहेत. अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकरी विविध औषधांची फवारणी करतात, मात्र फवारणीचा आवश्यक असा उपयोग होत नसल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण आहे.
मध्ये 8 दिवस झालं नांदेड जिल्हा आणि हदगाव तालुका संबंध तुम्हाला सांगतो सूर्यदर्शन नाही आणि संतत पावसाची धार चालू आहे. त्यामुळे सोयाबीन, कापूस, तूर या पिकावर प्रचंड तुम्हाला सांगतो किडीचा प्रादुर्भाव झाला आणि त्याच्यामुळं उत्पन्नात घट होते. या उत्पन्नाच्या घटीमुळे सोयाबीनला भाव नाही आणि त्याच्यात उत्पन्नात घट. तर मला वाटते सोयाबीन उत्पादक शेतकरी असो, कापूस उत्पादक शेतकरी, आत्महत्येचं कारण हेच आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये आत्महत्या का वाढायल्या याच्याबद्दल राज्य शासनाने गांभीर्याने विचार करावा.
आता जाऊयात भंडारा जिल्ह्यात. भंडारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं लाखोंचं नुकसान झालंय. पलाडी गावातील गिदमारे या शेतकरी कुटुंबियांची 6 एकर बागायती शेती पावसामुळे आता पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. शेतातील काकडी, कारले, गलगले, मिरची, टरबूज या पिकांची नासाडी झाली आहे. जवळपास 10 ते 12 लाख रुपयांचं नुकसान त्यांचं झालंय. सरकारनं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
जे लागवड होती कारले, कोवळे, गलगले, काकडी, चवळी, 6 एकर शेती आहे.
किती एकर शेती आहे? किती नुकसान झालं आहे?
आमच्या कमीत कमी 10 ते 12 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे.
काय मागणी काय आहे सरकारकडे?
मागणी आमची आहे की सरकारनी तातडीने इथं नियमानुसार काम करावे आणि नियमानुसार इथं यावे, कारण संबंधित अधिकाऱ्याला फोन लावल्यानंतरही संबंधित अधिकारी येत नाही आहेत.
आणि आता घेऊयात कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा. बातमी नंदुरबारमधून. नंदुरबार जिल्ह्याच्या अनेक भागात 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. या पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान झालंय. तर विरचक धरणाची पाणी पातळी 3 मीटरने वाढल्याने नंदुरबारकरांना काहीसा दिलासा मिळतोय. ग्रामीण भागातील नदी नाले प्रवाहित झाले आहेत, तर अनेक भागात शेतामध्ये पाणी साचून असल्याने पिके खराब होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मावळात मुसळधार पावसाने भात शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचलंय. या साचलेल्या पाण्याचा शेतकऱ्यांना लावणी करण्यासाठी उपयोग होतोय. सध्याचा पाऊस पिकांसाठी पूरक असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पुणे जिल्ह्याच्या सर्वच परिसरात यंदा जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची ऊस लागवडची लगबग सुरू झाली आहे. ऊसाच्या शेतीला यंदा पुरेशा प्रमाणामध्ये पाणी मिळेल या आशेने शेतकऱ्यांकडून सध्या आपल्या शेतामध्ये ऊस लागवडीची लगबग पाहायला मिळते आहे.
नाही नाही, बूम घे. नाही रे, बूम घे.
शेतकऱ्यांकडून सध्या 265 आणि 86 032 यांसारख्या ऊसाची लागवड केली जाते. साताऱ्यातील जावळी तालुक्यामध्ये शेडगेवाडी या भागामध्ये मुसळधार पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात जमीन खचली आहे. डोंगरातील शेत जमिनींना मोठमोठ्या भेगा पडल्यात. यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. आणि आता घेऊयात इतरही बातम्यांचा आढावा. सततच्या पावसाने सोयाबीनची पाने पिवळी पडत असून पिकांची वाढ ही खुंटलेली आहे. पाऊस काळामध्ये कोवळ्या सोयाबीनची काय काळजी घ्यावी याबाबत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शक सल्ला देण्यात आला आहे.
पाऊस थांबल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला सोयाबीनची पानं पिवळे पडलेली आहेत, तर अशा ठिकाणी आपण एक तर सुरुवातीला सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 याची 50 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करणं फार गरजेचं आहे.
आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्यातील मेहकरमध्ये शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढलाय. शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. 100% पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावं या मागण्या यावेळी करण्यात आल्या.
100% एकूण एक रुपया या कंपनीच्या उरावर बसून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे. शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापसातला जो भाव कमी मिळाला त्या भावाचा आणि आम्ही मागतोय तो भाव याच्यातला भाव फरक सरकारने दिला पाहिजे आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड आम्हाला करून दिलं पाहिजे. नुकसान भरपाई जी वन्य प्राण्यांपासून नुकसान इथून होते त्याचा मोबदला वाढून दिला पाहिजे आणि घरकुलाचं रखडलेलं अनुदान सुद्धा ताबडतोब आम्हाला दिलं पाहिजे. या मागण्या घेऊन आजचा मोर्चा आहे.
Zee 24 Taas.